कधीही आपल्या दुःखाचा आणि सुखाचा बाजार मांडू नका, कारण इथे प्रत्येक जण मतलबी झालाय. अगरबत्ती देवासाठी हवी असते म्हणून विकत आणतात, पण सुगंध आपल्या आवडीचा पाहतात. प्रत्येकाची वेळ असते तोवरच त्याचा खेळ असते. नवतीचं लेणं म्हणून झाडावर डौलानं मिरवणारं हिरवं पान रंग पालटतात झाडही त्याला अलगद खाली टाकतं. जेव्हा तुमच्या चांगल्या गोष्टी, तुमची प्रगती, तुमचं कौतुक लोकांना सहन होत नाही, तेव्हा तीच माणसं इतरांकडे तुमच्याबद्दल वाईट बोलायला सुरुवात करतात. अडचणीच्या वेळी सगळ्यात मोठा आधार म्हणजे स्वतःवरचा विश्वास, जो मंद हास्य करत तुमच्या कानात प्रेमाने सांगत असतो, सगळं व्यवस्थित होईल. डोळे झाकून काही लोकांवर विश्वास होता, नंतर कळलं तो फक्त माझा अंधविश्वास होता. आतापर्यंत झालं ते बस झालं, आता मला बदलायचं आहे. जोपर्यंत असा निर्धार आपण करत नाही तोपर्यंत बदल घडत नाही. आयुष्य बदलण्यासाठी आधी विचार बदलावे लागतात. आपल्या हक्काचे नसतानाही घेण्याची इच्छा होते, तिथून महाभारताची सुरुवात होते. आणि जेव्हा आपल्या हक्काचे असूनही सोडण्याची इच्छा होते, तेथून रामायणाची सुरुवात होते. सांगत बसणाऱ्या माणसांना कुणीतरी ऐकतोय आणि त्याला आपली बाजूच योग्य वाटत आहे एवढंच समाधान हवं असतं. तेवढ्यामुळे त्यांना पुन्हा जगावंसं वाटतं. आपलं काहीही चुकलेलं नाही ही भावनाच माणसाला नव्या क्षणाचं स्वागत करायला बळ देते. कोणावर जास्त उपकार आणि कोणाला जास्त मदत करत बसू नका, कारण आजकाल परतफेड ही आपला तिरस्कार करून होते, पुरस्कार देऊन नाही. सुख आणि दुःख आपल्या कर्मानुसार मिळते, याचा गरीब आणि श्रीमंताशी काही संबंध नाही. रडणारा महालातही रडतो आणि हसणारा झोपडीतही हसतो. देव कुणाचे कधीच वाईट करत नाही, पण देवात एक खोड आहे. दुसऱ्यांचे वाईट करणाऱ्यांना मात्र व्याजासकट वसूल केल्याशिवाय सोडतही नाही. रागाने गेलेली व्यक्ती परत येऊ शकते, शांतपणे निघून गेलेली व्यक्ती पुन्हा परत कधीच येत नाही. म्हणून कोणाला इतका पण त्रास देऊ नका की ती व्यक्ती शांतपणे कायमची निघून जाईल आणि आपण फक्त बघत राहू. माणसाच्या आयुष्यातील सर्वात दुःखाचा क्षण म्हणजे जिथे आपली काहीही चूक नसताना किंवा काही संबंध नसताना आपल्याला चुकीचं ठरवलं जातं आणि आपल्याला वेगळी वागणूक दिली जाते. तो दुःख माणूस कधीही सहन करू शकत नाही. बोलायला शिका, कारण अन्याय हा नेहमी शांत व्यक्तीवर होतो. बळी हा नेहमी बकऱ्याचा दिला जातो, वाघाचा नाही.
मोठं व्हायला ओळख नाही, माणसाची मन जिंकावी लागतात. जगातील कुठल्याही तराजूत मोजता न येणारी एकमेव मोठी वस्तू म्हणजे माणुसकी. प्रत्येक गोष्ट आपणच सांगायचं का? प्रेम कर, मेसेज कर, कॉल कर, आठवण काढ, वेळ काढ, भेटायला ये, विश्वास ठेव, समजून घे, हे सगळं चुकीचं आहे. जी व्यक्ती खरं प्रेम करते त्या व्यक्तीला सगळं सांगायची गरज नाही. कधीही आपल्या दुःखाचा आणि सुखाचा बाजार मांडू नका, कारण इथे प्रत्येकजण मतलबी झालाय. अगरबत्ती देवासाठी हवी असते म्हणून विकत आणतात, पण सुगंध आपल्या आवडीचा पाहतात. शब्दांचे घाव शिवण्यासाठी कुठलाही धागा अस्तित्वात नसतो, म्हणून शब्द वापरताना विचार फार गरजेचा असतो. वेळेनुसार जी व्यक्ती बदलते ती व्यक्ती आपली कधीच नसते, पण वाईट वेळेतही जी आपल्याबरोबर सावलीसारखी उभी असते ती व्यक्ती खरोखर आपल्या हक्काची असते.